अ, आली होळीच्या दिसाला दुपाराला, कुठं निघाली तू आज बाजाराला, जरा पिरमान वाघ माझा लय भारी स्वाग, तुझ्या लवरचा टॅग मला देऊन टाक, आता कशाचा राग हात रंगाचा डाग, तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक.
आपण खेळतोय नातखुळा रंगोत्सव, अर्थातच हॅशटॅग फिल्मी होळी. आणि हीच फिल्मी होळी खेळण्यासाठी माझ्यासोबत आहे shivani shivani sonar. So Shivani, कशी आहेस?
मी मस्त दिसतीच आहे, पूर्ण पूर्ण रंगेबिरंगी आहे मी आता.
बरं, होळी होतीये आणि त्याच निमित्तानं मी एक होळी स्पेशल रॅपिड फायर घेऊन आली आहे.
Okay, of course of course I am ready.
so तू आन्सर करणार आहे? Okay, तुझ्यासाठी पहिला प्रश्न आहे, कधी कोणाला असा रंग लावलाय का जो निघालाच नाही बरेच दिवस आणि खूप ओरडा खाल्लाय?
हो, आईला लावला होता मागच्याच वर्षी. अ, गुलाबी रंग होता आणि अ, तो काही केलं निघतच नव्हता, त्याच्यामुळे पुढचे एक दीड एक दिवस तिच्या शिव्या खाल्ल्यात. <laughs>
बरं, एखाद्या होळीला असं काही केलंयस का, काहीतरी भन्नाट केलंय आणि जे लहान लहानपणी केलं असशील कधी आणि जे अजूनपर्यंत लक्षात राहिलंय असं काय?
अ, भन्नाट म्हणजे दरवर्षीची आमच्याकडे अशी एक प्रथा आहे की अ, मी आणि माझा भाऊ पहिले आमच्या घरात अ, रंग खेळतो धुळवडीला आणि त्याच्यानंतर पुण्यात आमचे सगळे नातेवाईक पुण्यातच आहेत, त्याच्यामुळे सगळ्या मित्रमैत्रिणींकडे किंवा सगळ्या नातेवाईकांकडे टू व्हीलरवर बोंबलत फिरत असतो आणि सगळ्यांना रंगवत असतो. सो आमच्यासाठी धुळवड त्याच्यासाठीच खूप स्पेशल आहे, खूप खास आहे.
बरं, असा एखादा अभिनेता फिल्म इंडस्ट्रीतला, हिंदी असेल मराठी असेल, ज्याच्यासोबत तुला होळी खेळायची आहे, त्याला रंग लावायचा आहे तुला?
<laughs> अ, नाही ॲक्च्युली असं काही, पण मे बी आता मला पटकन सुचत नाहीये, पण वैभव तत्ववादी मे बी त्याच्यासोबत मला होळी खेळायला खूप आवडेल.
तो वैभव जर तू ऐकत असशील तर बी रेडी.
<laughs>
बरं, अ, होळीत बऱ्या बऱ्याच ठिकाणी बोंबा मारल्या जातात, तू मारल्यास कशा काही बोंबा?
हो, मारल्यात ना. होळी पेटली घराच्या बाहेर की मारल्यात बोंबा. पण अ, नाही, असं कोणाच्या नावाने असं नाही, पण वाईटाच्या नावाखाली किंवा का क- जे काही अ, आपल्यातले वाईट गुण आहेत, दुर्गुण आहेत, जे काही वाईट गोष्टी आहेत त्या सगळ्या निघून जाव्या त्याच्यासाठी मारल्या आहेत बोंबा.
कोणाच्या नावाने?
<laughs>
ओके, अ, होळीत कोणाच्या अंगावर अंड फोडलंय का?
मी नाही कोणाच्या अंगावर अंड फोडलंय, पण एकदा माझ्या कॉलेजमधल्या मित्राने माझ्या डोक्यावर अंड फोडली अंडी फोडली होती आणि साबणाचं पाणी, साबणाचं नाही डिटर्जंटचं पाणी सुद्धा माझ्या डोक्यावर टाकलं होतं. तेव्हा मी चिडले होते, पण नंतर केस धुतल्यावर के- केस खूप छान झाले होते ॲक्च्युली. <laughs>
ओके, होळीचं असं एखादं आवडतं गाणं?
माऊलीमधलं जे गाणं आहे ना, धुवून टाक तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक, ते माझं खूप फेवरेट गाणं आहे.
सो दोन ओळी होऊन जाऊ दे शेवटी.
अ, आली होळीच्या दिसाला दुपाराला, कुठं निघाली तू आज बाजाराला, जरा पिरमान वाघ माझा लय भारी स्वॅग, तुझ्या लवरचा टॅग मला देऊन टाक, आता कशाचा राग हात रंगाचा डाग, तुझ्या साडीला सर्फ लावून धुवून टाक.
क्या बात आहे शिवानी, खूप मस्त. आणि मला माहित नव्हतं तुला इतकं छान गाता येतं. खूप छान.
Thank you, thank you so much आणि happy Holi. Happy.
Happy Holi.